महाराष्ट्रातील सर्वात लांबी तीन नद्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक अशा लहान मोठ्या नद्या आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात लांबी तीन नद्या पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर तीनवर आहे कृष्णा. मित्रांनो, कृष्णा ही नदी महाराष्ट्रातील तिसरी सर्वात लांबी नदी आहे. कृष्णा नदी सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे उगम पावते आणि पश्चिम बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. कृष्णा नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून वाहते आणि एक महत्त्वाचे जलस्रोत आहे. कृष्णा नदी जलविद्युत निर्मिती, सिंचन आणि वाहतूक यासारख्या कामांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, कृष्णा नदीचे जर वैशिष्ट्य पाहायला गेलं तर कृष्णा नदी भारतातील चौथी सर्वात मोठी नदी आहे व त्याचबरोबर कृष्णा नदीच्या काठावर धार्मिक व सांस्कृतिक अनेक असे स्थळं आहे. कृष्णा नदीच्या भीमा, कोयना, घटप्रभा, मलप्रभा आणि मान या काही प्रमुख उपनद्या आहेत. कृष्णा नदीची एकूण लांबी एक हजार चारशे किलोमीटर आहे, तर महाराष्ट्रामध्ये या नदीची लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. तर आता नंबर दोनवर आहे भीमा. मित्रांनो, भीमा ही नदी महाराष्ट्रातील दुसरी सर्वात लांबी नदी आहे. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा देखील म्हणतात. भीमा नदी पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे उगम पावते आणि कर्नाटक राज्यामध्ये कृष्णा नदीला मिळते. भीमा नदी मुख्यतः पुणे आणि सोलापूर जिल्ह्यामधून वाहते. भीमा नदीवर एकूण असे लहान मोठे बावीस धरणे आहेत, तर त्यापैकी उजनी हे धरण भीमा नदीवरील एक प्रमुख धरण आहे. भीमा नदीच्या कुंडली, घोड, नीरा, सीना, इंद्रायणी, वेळ आणि मुठा या काही प्रमुख उपनद्या आहेत. भीमा नदीची एकूण लांबी आठशे साठ किलोमीटर आहे, तर महाराष्ट्रामध्ये या नदीची लांबी चारशे एकावन्न किलोमीटर आहे. तर आता नंबर एक वर आहे गोदावरी. मित्रांनो, गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबी नदी आहे. ही नदी धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. या नदीला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. गोदावरी नदी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते आणि पश्चिम बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यामधून वाहते. गोदावरी नदीवर जवळपास साडेतीनशे लहान मोठे धरणे आहेत, तर त्यापैकी जायकवाडी हे धरण गोदावरी नदीवरील एक प्रमुख धरण आहे. गोदावरी नदीच्या पूर्णा, इंद्रायणी, पैनगंगा, वर्धा आणि प्रवरा या काही प्रमुख उपनद्या आहेत. गोदावरी नदीची एकूण लांबी एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर आहे, तर महाराष्ट्रामध्ये या नदीची लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. तर बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.